मी दत्ताराम रामचंद्र बिरारी, आदिस्वराज्य न्यूजपेपर संपादक व माझी संस्था आहे आदिवासी स्वराज्य आदिवासी अ, विकास संस्था, त्यांचे अध्यक्ष स्वरूपात मी दोन शब्द बोलू इच्छितो की अ, राजेश पांडे यांनी जी मोहीम छेडली दिंडोशी विभागातून, जे अफीम, चरस, अ, गांजा वगैरे यांच्या विरोधात जी मोहीम छेडली आणि अशी मोहीम व्हायलाच पाहिजे. सगळ्यात प्रथम त्यांनी जी मोहीम छेडली त्यां त्यांचा आम्ही अ, अभिनंदन करतो की अ, लवकरात लवकर त्यांनी अ, ह्या का कामाची रूपरेषा वाढवली आणि आमचा त्याला पाठिंबा आहे. आणि अजूनपर्यंत अशा मोहिमा झाल्यात नाहीत ह्याचा खेद प्रकट करतो. मोहिमा व्हायला पाहिजेत. आमचे आदिवासी बांधव त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही जोमाने त्यांचा प्रतिसाद देतो. राजेश पांडे, तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, पूर्ण दिंडोशी तुमच्या सोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.